मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण Pradhan Mantri Awas Yojna मोशीमधील डुडुळगाव येथील एक प्रकल्प आहे, त्या प्रकल्पातील डॉक्युमेंट काय काय लागणार याच्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. अजून बघितलं नसेल तो बघून घ्या. या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत तो फॉर्म कसा भरायचा, पेमेंट किती करायचं, डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे, माहिती काय काय भरायची, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नीट बघून घ्या आणि घरी बसून देखील तुम्ही फॉर्म भरू शकता. कसा भरायचा पूर्ण माहिती व्यवस्थित बघा, स्किप न करता व्हिडिओ बघून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि लक्षात ठेवा, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर आपल्या चॅनलचे अजून कुठलेही अपडेट असतील नवीन कामाचे, ते सगळे आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. इथे मिळेल तुम्हाला पूर्ण माहिती मराठीमध्ये. मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला pcmc.pmay.org या वेबसाईटला व्हिजिट करावं लागेल. गुगलला सर्च केलं तरी तुम्हाला मिळेल लगेच वेबसाईट. त्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला असा इंटरफेस लगेच दिसेल, जिथे लॉग इनचं ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये Pradhan Mantri Awas Yojna online application process आणि मोबाईल नंबर असं विचारलेला आहे. तिथे तुम्हाला तुमचा जो चालू नंबर असेल तो एंटर करायचा आहे आणि OTP पाठवायचा आहे. OTP पाठवल्यानंतर तुमच्या त्या नंबरला OTP येणार, तो OTP इथं एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर फॉर्म ॲप्लिकेशन भरण्यासाठी तुमचा ओपन होईल. त्याच्यामध्ये पहिल्या पेजवर पूर्ण तुम्हाला माहिती दिलेली असेल, इन्स्ट्रक्शन दिले असेल, पूर्ण माहिती वाचून घ्या. फॉर्ममध्ये काय काय भरायचं आहे सगळी माहिती असेल. ती माहिती जर वाचून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडला क्लिक करा. सेव्ह अँड प्रोसीडला क्लिक केल्यानंतर एका संमती म्हणजे आपण डिक्लेरेशन म्हणतो त्याचं एक पेज ओपन होईल. ते पण माहिती तुम्ही वाचून घ्या पूर्ण. इंग्लिशमध्ये मराठी दोन्ही ऑप्शन आहेत तिथे. दोन्ही माहिती वाचून तुम्ही सेव्ह अँड प्रोसीडला क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला लगेच तुमचं नाव विचारलं जाईल, मेल ID आणि मोबाईल नंबर जो काही अल्टरनेट असेल. पहिला नंबर दिलेला आहे, तुम्ही दुसरा नंबर देऊ शकता, नसेल तरी सोडून द्या तो कॉलम. आणि तुम्हाला तुमचं नाव, ज्याच्या नावाने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्याचं नाव आणि तुमचं चालू मेल ID enter करायचं आहे. ते एंटर केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनला क्लिक केल्यानंतर पुढे पेमेंटचा टर्म्स कंडिशनचा एक विंडो ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला पेमेंट किती करायचं आहे, त्याचं मिनिंग काय आहे पेमेंटचं, 10,000 कशाचे, 500 रुपये कशाचे, पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यातील 500 रुपये तुमची फॉर्म फी आहे, 10,000 रुपये तुमचं डिपॉझिट आहे. जी पेमेंट करण्यासाठी तुम्ही जर सगळं टर्म्स कंडिशन ओके म्हणून टिक मार्क करा तिथे बॉक्समध्ये आणि प्रोसीड बटनाला क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर डायरेक्ट पे नावाचं ऑप्शन ओपन होईल, ज्याला तुम्ही क्लिक केल्यानंतर पेमेंटचं इंटरफेस ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्ही debit card, credit card, net banking, UPI, QR code हे सगळे ऑप्शनने तुम्ही पेमेंट करू शकता. तुम्हाला क्रेडिट कार्ड यूज करायचं असेल तरी करू शकता तुम्ही. UPI हा बेस्ट ऑप्शन आहे. QR कोडने स्कॅनिंग करून कुठल्याही फोनपे, गुगल पे याच्यातून तुम्ही पेमेंट करू शकता.
सगळं पेमेंटचं प्रोसेस तुम्ही समजून घ्या आणि पेमेंट तुमच्या हिशोबाने क्लिअर करा. पेमेंट स्टार्टिंगची स्टेप याची पेमेंटची आहे, त्यामुळे तुम्हाला पेमेंट करणं गरजेचं आहे. बाकी डॉक्युमेंट तुम्ही क्लिअर आहेत का ते आधी चेक करून घ्या, तरच पेमेंटच्या प्रोसेसला करा. कारण तसं नाही केलं तर तुमचं पेमेंट अडकून राहील. रिफंड मिळेल नंतर, फॉर्म नाही भरला तर. परंतु आधी डॉक्युमेंट क्लिअर असेल तरच पेमेंटच्या प्रोसेस कंप्लीट करा. तर तुम्ही ते पेमेंट प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर पेमेंट सक्सेस झाल्याचा एक विंडो येईल तुम्हाला इथं. त्याच्यामध्ये पेमेंटची पूर्ण डिटेल असेल, तुमचं payment reference ID, date कधी केलं, पेमेंटची अमाऊंट, तुमचा मोबाईल नंबर, APPLICATION ID, सगळी माहिती इथं असेल. ती तुम्ही सेव्ह करू शकता. बॅक टू PMAY portal याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत मागच्या विंडोवर घेऊन येईल ते, जिथं तुम्ही ॲप्लिकेशन भरताय. तिथं पण तुम्हाला पूर्ण पेमेंटची माहिती दाखवली जाईल. ती पूर्ण माहिती बघून घ्या, सेव्ह करून घ्या त्याची PDF किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सेव्ह अँड प्रोसीडला क्लिक करा. त्याच्यानंतर मेन ॲप्लिकेशन तुमचं सुरू होईल इथं. याच्यामध्ये तुम्हाला तुमची KYC information टाकायची आहे, ज्याच्यामध्ये पॅन नंबर आणि आधार नंबर दोन ऑप्शन आहेत. पॅन नंबर टाकून व्हेरीफाय करा, तुमचा डेटा फेच होईल पूर्ण. त्याच्यानंतर खाली तुमच्या आधारला मोबाईल लिंक आहे का असं विचारलं आहे. येस नो असेल तर येस करा आणि खाली आधार नंबर टाका. आधार नंबर टाकून व्हेरीफाय बटनला क्लिक करा. तुम्हाला OTP येणार आहे. तो OTP enter करून सेव्ह अँड प्रोसीडला क्लिक करा. त्याच्यानंतर जर तुम्ही तिथं नो केलं आधार कार्डला तर आधार कार्ड अपलोडचं ऑप्शन येईल. जर येस केलं तर OTPने तुमचा पूर्ण डेटा घेतला जाईल. नो केलं तरी हरकत नाही, फक्त इथं तुम्हाला आधार कार्ड अपलोडचं ऑप्शन येईल एक्स्ट्रा. नेक्स्ट विंडोमध्ये आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे दोन्ही अपलोड करायचे दोन्ही ऑप्शन आहेत. आधार कार्डची फ्रंट आणि बॅक साईड आणि पॅन कार्डची फक्त फ्रंट साईड असे ऑप्शन आहेत. दोन्ही प्रॉपरली अपलोड करा. ते अपलोड केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडला क्लिक
पुढे तुम्हाला ॲड्रेस अँड हाऊसिंग हा एक ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये चार स्टेप आहेत. पहिल्या स्टेपमध्ये तुमचा जो वॉर्ड आहे, PCMCमध्ये तुम्ही जिथं राहताय तो वॉर्ड जाणून घेण्यासाठी PCMCच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा. तिथे वॉर्डची माहिती पूर्ण दिलेली आहे, कुठल्या एरियानुसार कुठला वॉर्ड आहे तो तुम्ही सिलेक्ट करा इथं. त्याच्याखाली झोपडपट्टी एरिया आणि नॉन स्लम दोन्हीपैकी सिलेक्ट करा एक, म्हणजेच झोपडपट्टी आहे का नाही. तुम्ही नॉन स्लम घेतलं तर पुढे तुम्हाला तुमच्या एरियाचं नाव विचारलं आहे तिसऱ्या पॉईंटला खाली. त्याच्यामध्ये तुमचा जो एरिया असेल तो ड्रॉपडाऊन बॉक्समधून सिलेक्ट करा आणि सेव्ह अँड प्रोसीडला क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचा करंट ॲड्रेस, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण तुमचा ॲड्रेस प्रॉपरली भरायचा आहे. फर्स्ट पॉईंट आहे पिनकोड, नंतर तुमचा स्टेट आहे जे महाराष्ट्र असेल, नंतर डिस्ट्रिक्ट असेल पुणे, एरिया असेल पिंपरी चिंचवड आणि खाली त्या एरियाचं नाव म्हणजे प्रॉपरली जो ॲड्रेस आहे तिथला, जो तुमची गल्ली नंबर, सोसायटी, बिल्डिंग जे काय असेल तुमचं ते तिथं मेन्शन करायचं आहे अँड सेव्ह अँड प्रोसीडला क्लिक करायचं आहे. त्यातलं तिसरी स्टेप आहे तुमचा परमनंट ॲड्रेस. जर सेम असेल मागचा करंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर तुम्ही वरती एक चेकमार्क बॉक्स दिसतोय, वरती टिकमार्क करा त्या बॉक्सला, म्हणजे पाठीमागचा ॲड्रेस आहे तसा कॉपी करून इथं प्लेस होईल. जर नसेल तर तुमचा जो असेल ॲड्रेस तो सेम जसा करंट भरला तसा परमनंट ॲड्रेस पण भरून घ्या.
त्याच्यापुढे होम डिटेल्स. होम डिटेलमध्ये तुम्ही लक्षात घ्या, इथं तुमचं तुम्ही कधीपासून राहत आहे तो पहिला पॉईंट मेन्शन करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं ओनरशिप ऑफ एक्झिस्टिंग हाऊस, तुमचं स्वतःचं घर 100% नसणार आहे, त्यासाठी तुम्ही फॉर्म भरताय, म्हणजे रेंटेड आहे, तुम्ही रेंटेड घ्या. टाईप ऑफ हाऊस सेमी पक्का असे 3-4 ऑप्शन आहेत. सिमेंटचं आहे का झोपडीसारखं आहे, त्यातलं सेमी पक्का वगैरे कुठलंही घेऊ शकता तुम्ही नॉर्मली. आणि त्यानंतर तुमच्या घराचा जो एरिया आहे 150 स्क्वेअर फीट, 200 स्क्वेअर फीट जे असेल ते, आणि खाली त्या तुमच्या घराचा जेवढे रूम आहे 2, 3, double room, single room, 1 BHK जे काय असेल तुमचं ते खाली मेन्शन करायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर पुढचा पॉईंट आहे एम्प्लॉयमेंट अँड फायनान्शियल. याच्यामध्ये पहिला पॉईंट आहे तुमचं कामाचं स्वरूप काय आहे, म्हणजे तुम्ही कंपनीमध्ये सॅलरी बेसवर आहे, लेबर आहेत किंवा अदर. अदर सिलेक्ट करू शकता कन्फ्युजन असेल तर. अदरच्या खाली दुसरा ऑप्शन आहे ऑक्युपेशन, म्हणजे तुम्ही कुठलंही काम करता ते कुठल्या कामाच्या संदर्भात आहे. तुम्ही भाजी विक्री करताय, कुठलं दुकान आहे तुमचं, हातगाडीवर कामाला आहे, काही असू द्या, जे असेल ते मेन्शन करा. आणि त्याच्यापुढे तुमचा ॲव्हरेज मंथली इन्कम 10 ते 15 हजार तुम्ही टाकू शकता. 3 लाखाच्या आतलं उत्पन्न पाहिजे, त्यामुळे तुम्ही 10-15 हजार टाकू शकता नक्कीच. आणि त्याच्यापुढे खाली BPL ration card आहे का असं विचारलेलं आहे. तुमच्याकडे जर असेल, BPL म्हणजेच पिवळं रेशन कार्ड आपण म्हणतो, ते जर असेल तर त्याचा नंबर खाली टाका येस करून, जर नसेल तर नो करा आणि सेव्ह अँड प्रोसीड करा. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर पुढील पॉईंट आहे बँक डिटेल. याच्यामध्ये तुमचा अकाउंट नंबर, तुमचा IFSC code, तुमची ब्रँच, हे जे काही बँकेची माहिती पूर्ण भरायची आहे. सर्व माहिती व्यवस्थित भरा, कारण तुमची जे रिफंड होणारी 10,000 रक्कम आहे, जर तुमचा नंबर नाही लागला तर याच अकाउंटला येणार आहे. त्यामुळे पूर्ण माहिती व्यवस्थित भरा अँड सेव्ह अँड प्रोसीडला क्लिक करा. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर याच्या पुढील पॉईंट आहे फॅमिली. याच्यामध्ये तुमच्या फॅमिलीची पूर्ण माहिती विचारली गेली आहे, ज्याच्यामधील पहिल्या स्टेपला तुम्ही अर्जदाराची पूर्ण माहिती, ज्याच्या नावाने तुम्ही फॉर्म भरला आहे त्याची पूर्ण माहिती भरायची आहे, ज्याच्यामध्ये त्याचं नाव, त्याची date of birth, gender, male female, त्याचं लग्न झालं आहे का नाही, तसेच तुमचा धर्म कुठला आहे, त्याची कास्ट कुठली आहे म्हणजे जात कुठली आहे तुमची, आणि तुमच्या वडिलांचं नाव इत्यादी माहिती तुम्हाला प्रॉपरली भरायची आहे. ती माहिती भरून झाल्यानंतर त्याचे सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर सेकंड पॉईंट आहे अपलोड फोटो. त्या अर्जदाराचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे JPG PNG फॉर्मॅटमध्ये आणि सेव्ह अँड प्रोसीड करा. त्याच्यानंतर फॅमिली मेंबर हा एक ऑप्शन आहे पुढे. तर अर्जदाराची माहिती भरून झाल्यानंतर या फॅमिली मेंबर या ऑप्शनमध्ये अर्जदाराची माहिती भरून झाल्यानंतर फॅमिली मेंबर या ऑप्शनमध्ये तुमच्या घरात किती लोक आहेत, लहान मुलं आणि मोठे सगळे पकडून तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये किती आहेत तेवढ्या लोकांचं क्वांटिटी सिलेक्ट करायचं आहे. प्लस मायनस करून तुम्ही जेवढं क्वांटिटी ॲड कराल 1 2 3 4 त्यानुसार खाली एक एक पेज वाढत जाईल प्रत्येकाची माहिती भरण्यासाठी. त्याच्यामध्ये प्रत्येक कॉलमला त्या तुमच्या फॅमिली मेंबरचे नाव, डेट ऑफ बर्थ, जेंडर, तुमच्या अर्जदारासोबत असलेलं रिलेशन त्यांचं आणि त्यांचा ॲड्रेस इत्यादी इत्यादी सर्व त्यांची माहिती प्रॉपरली भरायची आहे. अर्जदाराचे प्रत्येक जेवढे फॅमिली मेंबर आहेत सगळ्यांची माहिती तुम्हाला भरणं बंधनकारक आहे. तिथं तुम्ही जेवढे नंबर क्वांटिटी घेतले ते सगळं भरून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडला तुम्ही क्लिक करा. याच्या पुढील पॉईंटमध्ये अर्जदार जर अपंग असेल, स्पेशल केसेसमध्ये जर येत असेल तर हँडिकॅप असेल तर तुम्ही येस करू शकता. पण येस केल्यानंतर तुम्हाला त्यांचा डिसेबिलिटी ID म्हणजे UDID जो ऑनलाईन मिळतो तो ID number इथं टाकावा लागेल आणि प्रोसीड करावं लागेल. जर नसेल तर नो करा आणि प्रोसीड करा. तर आपल्या या सगळ्या प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर फायनल स्टेप येते आपली डॉक्युमेंट अपलोडची, ज्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडमध्ये सगळे डॉक्युमेंटची लिस्ट ओपन होईल. त्यामध्ये इन्कम सर्टिफिकेट, डोमिसियल इत्यादी डॉक्युमेंट आहेत. तर जसं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं काय काय डॉक्युमेंट लागणार, सेम त्याची लिस्ट इथे खाली दिलेली तुम्हाला दिसेल. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट आहे उत्पन्न दाखला, जो PCMCमधीलच पाहिजे, गावाकडलाच नाही चालणार. म्हणजे पुणे PCMC सोडून बाहेरचा कुठलाही दाखला नाही चालणार. त्याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन आहे हवेली मुळशी यांचे डिजिटल साईन करूनच झालेला पाहिजे तहसीलदारांचा दाखला, किंवा तुमचा 16 नंबर फॉर्म असतो जो 3 लाखाच्या आतील पाहिजे, किंवा इन्कम टॅक्स तोही चालू वर्षाचा पाहिजे. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र, याच्यामध्ये जे ॲप्लिकंट आहेत अर्जदार त्यांचं स्वतःचं जात प्रमाणपत्र पाहिजे, त्यांच्या कुटुंबातल्या कुणाचंही ग्राह्य धरलं जाणार नाही आहे. आणि नंतर महाराष्ट्रातील रहिवासी पाहिजे, तो आपण आधी सांगितलं डोमिसाईल पाहिजे त्याचं. आणि 4 नंबर जात वैधता प्रमाणपत्र फक्त अर्जदाराचे, परंतु ते कंपल्सरी नाही आहे, उपलब्ध असेल तर द्या. आधार कार्ड जे आहे अर्जदार व त्याच्या कुटुंबातील जे सदस्य आहेत सर्वांचं पाहिजे आणि त्यांचा ॲड्रेस पिंपरी चिंचवड इथला पाहिजे. आधार कार्ड नंतर पॅन कार्ड देखील लागणार आहे तुम्हाला. जे कोणी अर्जदार असतील लेडीज जेंट्स त्यांचं आणि सह अर्जदार म्हणजे नवरा बायको असेल तर दोघांचंही पॅन कार्ड लागणार आहे. पुढील पॉईंट आहे बँक पासबुक. अर्जदार यांचं बँक पासबुक लागणार आहे, त्याच्यावर पूर्ण माहिती पाहिजे. आपण जे अकाउंट डिटेल भरलेले आहे याच्या आधी ते पूर्ण अकाउंट डिटेल भरलेली प्रॉपरली माहिती असली पाहिजे त्याच्यावर, किंवा मग कॅन्सल चेक लागेल. सातवा पॉईंट आहे मतदान ओळखपत्र पिंपरी चिंचवड शहरातील. आठवा पॉईंट आहे तुम्ही भाड्याने असल्यास भाडे करार. आपण ही सगळी माहिती आपण आधीच्या व्हिडिओ दिलेली आहे. 500 स्टॅम्पवर भाडे करार किंवा तुमच्या रजिस्टर ॲग्रीमेंट याच्यावरील पण चालेल. आणि तुम्ही भाड्याने राहताय परंतु तुमचे नातेवाईक आहेत ते ज्यांच्याकडे तुम्ही भाड्याने राहताय त्याचा प्रूफ द्यावा लागेल. जसं तुमचं चुलत भाऊ मावशी वगैरे असं आहे, 100 रुपये स्टॅम्पवर देखील तर तुम्ही संमतीपत्र केलं तरी चालेल, पिंपरी चिंचवड शहरातील पाहिजे ते फक्त. आणि 9 नंबर पॉईंट आहे लाईट बिल. तुम्ही भाड्याने राहता तिथलं चालू महिन्याचं लाईट बिल लागणार आहे. आणि डोमिसाईल जे आधी पण सांगितलेलं आहे महाराष्ट्रातील रहिवासी पाहिजेच. आणि लास्ट आहे हँडिकॅप. जर तुम्ही ॲप्लिकेबलमध्ये येस केलं असेल तर हँडिकॅप सर्टिफिकेट आहे ते पण लागणार आहे तुमचं, ते पण अपलोड करावं लागेल.
हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही वरील प्रत्येक पॉईंटनुसार अपलोड करून घ्यायचे आहेत. त्यातील सर्वात लास्ट पॉईंट आहे अदर डॉक्युमेंट, ज्याच्यामध्ये ह्या लिस्टमध्ये नसलेले डॉक्युमेंट परंतु सपोर्टिंग काय डॉक्युमेंट असेल, marriage certificate, gazzete, XYZ असेल तर ते तुम्ही ते अदरमध्ये अपलोड करू शकता. सर्व अपलोड करून झालं प्रॉपरली की त्यानंतर तुम्ही सबमिट करा. फायनल फायनल सबमिट केलं की मध्ये एक विंडो ओपन होईल, छोटीशी पॉपअप होईल. त्याच्यामध्ये डिस्क्लेमर म्हणजे तुमची पूर्ण माहिती तुम्हाला मान्य आहे असं एक सगळी माहिती मिळेल तुम्हाला. ती वाचून घ्या आणि त्याची प्रिंटआउट घ्यायची असेल तर प्रिंटआउट घेऊन ठेवा. त्याचा ॲप्लिकेशन नंबरची प्रिंटआउट मिळेल तुम्हाला शेवटला. आणि हे झालं फायनल फॉर्म तुमचा सबमिट. याच्यानंतर जी लॉटरीची जी डेट आहे त्या डेटला लॉटरी लागेल, त्यावेळेस डिक्लेअर होतील कोणाची नावं लागली वगैरे नाही आहे. तोपर्यंत तुम्हाला जर आत्ता सांगितलेल्या प्रोसेसमध्ये थोडीही अडचण वाटली तर तुम्ही लेफ्ट साईडला एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे त्यांचा, तुम्ही त्यांना ऑफिशियल टाईममध्ये टायमिंग पण दिलेला आहे तिथं, त्या टाईममध्ये तुम्ही कधीही त्यांना कॉल करू शकता आणि त्यांच्याकडून हेल्प घेऊ शकता कुठे काय प्रॉब्लेममध्ये अडकलं तरी. तर ही होती माहिती. तर ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट रेडी केले असतील त्यांनी लगेच फॉर्म भरून घ्या आणि या संधीचा फायदा करून घ्या. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन योजनांची माहिती आपल्या चॅनलवर आपण टाकतच असतो. आणि सबस्क्राईब करून त्याच्या शेजारील बेल आयकॉन पण दाबा. आपण जे कुठलेही व्हिडिओ अपलोड करू सर्वात आधी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.